INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशात भक्तिभावाने तसेच उत्साहपूर्ण वातावरणात साजरा होणारा हिंदुत्व तसेच सनातनी धर्मातील पवित्र तथा सर्वात मोठा सण म्हणजे गणेश चतुर्दशी. सदर गणेश चतुर्दशीच्या अनुषंगाने गणेशोत्सवानिमित्त गत 14 वर्षाच्या आपल्या गणेशोत्सव सोहळ्याचे सातत्यपूर्ण स्वरूपात आयोजन करणारे अंबरनाथ पश्चिमेकडील भवानी चौक स्थित शिवस्वराज्य सार्वजनिक उत्सव मंडळाच्या माध्यमातून मंडळाचे प्रमुख आधारस्तंभ तथा मार्गदर्शक तसेच शिवसेनेचे विभाग प्रमुख आंब्रेश गौडा यांच्या प्रमुख आधिपत्याखाली यावर्षी देखील शिवस्वराज्य सार्वजनिक उत्सव मंडळाच्या माध्यमातून 11 दिवसीय गणेशोत्सव सण साजरा करण्यात येत असून मंडळाच्या माध्यमातून गणपती बाप्पाची प्राण प्रतिष्ठापना सोहळ्याअंतर्गत बाप्पाचे विधिवत पूजन, महाआरती, महाअभिषेक, होम हवन, महाप्रसाद रूपी भंडारा, सत्यनारायण महापूजा तसेच हळदी कुंकू, आध्यात्मिक गणेश याग पठण अशा व इतर अनेक धार्मिक अनुष्ठानांचे आयोजन करण्यात आले होते. त्याच अनुषंगाने शिवस्वराज्य गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून आयोजित सदर गणेशोत्सव सोहळ्याअंतर्गत मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक तथा आधारस्तंभ तथा शिवसेना विभाग प्रमुख आंब्रेश गौडा यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच शिवस्वराज्य सार्वजनिक मंडळाचे अध्यक्ष अमोल पाटील तसेच उपाध्यक्ष मोहित नवलकल, कार्यरत अध्यक्ष जयेश पाटील, क्यातारी गौडा, कोषाध्यक्ष प्रकाश राजोली तसेच राजू आंब्रेश गौडा तथा सदर हळदी कुंकू कार्यक्रमाच्या प्रमुख चैतन्य आंब्रेश गौडा, चंद्र कोकळ, शोभा गौडा, काव्या गौडा, जयादेशमुख अशा इतर अनेक महिला मंडळ कार्यकारिणी सदस्यांच्या प्रमुख आयोजनातून सदर परिसरातील शेकडो माता भगिनींसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. चैतन्य आंब्रेश गौडा, चंद्र कोकळ, शोभा गौडा, काव्या गौडा तसेच जयादेशमुख आदी महिला मंडळ कार्यकारिणी सदस्यांच्या माध्यमातून सदर हळदी कुंकू कार्यक्रमासाठी आपल्या प्रचंड उपस्थितीने उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद देणाऱ्या अनेक माता भगिनींना सौभाग्याचे मंगलमय प्रतीक असणारे हळदी कुंकू प्रदान करीत तसेच वाणाचे वाटप करीत सदर हळदी कुंकू समारंभ संपन्न झाला. शिवस्वराज्य सार्वजनिक उत्सव मंडळाच्या सदर हळदी कुंकू कार्यक्रमाच्या प्रमुख चैतन्य आंब्रेश गौडा तसेच मंडळाचे सक्रिय सदस्य राजू आंब्रेश गौडा यांनी सर्वांनाच मंगलमय अशा गणेशोत्सव सणाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच गणपती बाप्पा सर्वांच्याच मनातील आशा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करो अशा सदिच्छा व्यक्त करताना कोणत्याही शुभ कार्यासाठी प्रथम वंदनीय तसेच विघ्नहर्ता असणाऱ्या विघ्नहर्ता गणपती बाप्पाच्या शुभ आशीर्वादाने सर्व गणेश भक्तांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, भरभराट, ऐश्वर्य, आनंद, समाधान लाभो अशा शुभेच्छा देखील यावेळेस मंडळाच्या माध्यमातून चैतन्य आंब्रेश गौडा तसेच राजू आंब्रेश गौडा यांनी दिल्या. तसेच गत अनेक वर्षांच्या सातत्यपूर्ण आयोजनाच्या अनुषंगाने मंडळाचे प्रमुख आधारस्तंभ तसेच प्रमुख मार्गदर्शक आंब्रेश गौडा यांच्या प्रमुख आधिपत्याखाली मंडळाच्या माध्यमातून असे इतर अनेक धार्मिक आध्यात्मिक सण तसेच अनेक स्तुत्य उपक्रम भविष्यात देखील आयोजन करण्याबाबतचा मानस यावेळेस चैतन्य आंब्रेश गौडा तसेच राजू आंब्रेश गौडा यांनी व्यक्त केला. सदर कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाकरिता मंडळाचे प्रमुख आधारस्तंभ तसेच मार्गदर्शक तथा शिवसेना विभाग प्रमुख आंब्रेश गौडा यांच्या प्रमुख आधिपत्याखाली शिवस्वराज्य सार्वजनिक उत्सव मंडळाचे अध्यक्ष अमोल पाटील तसेच उपाध्यक्ष मोहित नवलकर, कार्यरत अध्यक्ष जयेश पाटील, क्यातारी गौडा, कोषाध्यक्ष प्रकाश राजोली तसेच राजू आंब्रेश गौडा तथा सदर हळदी कुंकू कार्यक्रमाच्या प्रमुख चैतन्य आंब्रेश गौडा,चंद्र कोकळ, शोभा गौडा, काव्या गौडा, जयादेशमुख अशा महिला पदाधिकारी तसेच सदस्य विलास केडवकर, विजय गौडा, दिनेश चौधरी, व्यंकटेश सागर, मोहन मुदलियार, हरीश गौडा, राकेश नवलकर, मनोज मिश्रा, अथर्व बिराजदार, आरुष प्रथम, मनोज राजोळी अशा व इतर अनेक कार्यकारिणी सदस्यांनी सदर शिवस्वराज्य सार्वजनिक उत्सव मंडळाच्या माध्यमातून गणेशोत्सवानिमित्त आयोजित विविध कार्यक्रमांतर्गत अथक परिश्रमाच्या माध्यमातून आपला सक्रिय सहभाग नोंदवला. Bureau report, India Times News.
मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा,
तुझ गौरी कुमरा.
चंदनाची उटी कुंकुम केशरा,
चंदनाची उटी कुंकुम केशरा.
हिरे जडित मुकुट शोभा तो बरा,
शोभा तो बरा.
ऋणझुणती नूपुरे, ऋणझुणती नूपुरे, चरणी घाघरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना,
बंधना.
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना.
सोंड वक्रतुंड त्रि.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, कुंडलीचा गणरायाचा, ईशान कोणाची? गणपती बाप्पा उंदीर मामा की.
गौडा परिवार आणि शिवस्वराज मित्र मंडळ कडून सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा सगळ्यांना आशीर्वाद राहू द्या.
गणपती बाप्पा सर्वांच्या मनाच्या इच्छा राखावा. आम्हाला सगळ्यांना गणपती बाप्पा चांगला आशीर्वाद द्यावा, आमचा एवढाच मनापासून इच्छा आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. तुमचा राजू अमरेश गौडा. जशा गणपतीच्या निमित्ताने आज आम्ही शिवस्वराज्य सार्वजनिक उत्सव मंडळ, आमचे अध्यक्ष अमोल पाटील, उपाध्यक्ष जसे आमचे प्रकाश राजोली, जयेश आणि मोहित नावलकर आणि आमचे आधारस्तंभ अमरेश गौडा माझे वडील, त्यांच्या हिशोबाने आज आम्ही महिलांसाठी हळदी कुंकूचा प्रोग्राम ठेवलेला आहे. खूप उत्साहाने आज आम्ही खूप साजरा केलेला आहे. जिथे आमचे लहान मुलं, महिलांना आम्ही कार्यक्रम ठेवलेले, खेळ ठेवलेले, तर खूप छान प्रोग्राम झालेला आहे. तर असेच आम्ही अजून कार्यक्रम घेऊन येऊ आमच्या महिलांसाठी, लहान मुलांसाठी, सर्वांसाठी, आमचे वॉर्ड क्रमांक 24साठी. याच्या हिशोबानेच आम्हाला सपोर्ट करत राहावं. तर सर्वांना गणेश उत्सवाचा खूप खूप शुभेच्छा आमच्या शिवस्वराज्य सार्वजनिक मित्रमंडळाकडून. तर सर्वांना जय महाराष्ट्र.